नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. थंडी वाजते खूप. हां, तर तुम्हाला म्हणत होतो काय मी, हा काय रिव्ह्यू नाही, कारण रिव्ह्यू इतक्या उशिरा देऊन उपयोग काय? सिनेमा रिलीज होऊन 2-3 आठवडे होऊन गेले. मागच्या आठवड्यात मी बघितला. मुळात आमच्या इथं व्हायला हा सिनेमा उशिरा लागला, कारण ते ॲनिमल वगैरे बाकीचे चालू होते, सलार विलार, त्यामुळं हा पिक्चर लागलाच नाही लवकर. तर लागतोय का नाही काय माहिती, असं म्हणत म्हणत का शेवटी लागला, पण खूप उशिरा लागला. त्यामुळे ह्या सिनेमाला काय रिव्ह्यू म्हणत नाही मी, कारण रिव्ह्यू कसं सगळ्यांनी सिनेमा बघितला असेल किंवा नसेल, पण रिव्ह्यू इतक्या उशिरा रिव्ह्यू देण्यात काय अर्थ नाही. फक्त मला एवढंच सांगायचं आहे, सॅम बहादूर हा सिनेमा सर्वांनी बघा. मला खूप आवडला, खूप चांगला आहे. आणि विकी कौशलचं काम इतकं भारी आहे की त्याला खरं तर बक्षिसावर बक्षिसं मिळायला पाहिजेत. त्याचं चालणं, बोलणं, ती स्टाईल. कारण ह्यापूर्वी मी इलस्ट्रेटेड विकली विश्वकोशात माझे वडील ग्रंथालयीन सहाय्यक होते, तेव्हा मला भरपूर काय काय वाचायला मिळायचं. तर ते इलस्ट्रेटेड विकली नावाचं एक मासिक असायचं, त्याच्यावर त्या माणेकशॉ पहिले जनरल मिलिटरीचे भारताचे, ते त्यांचं फोटो बिटो बघायला मिळायचे एकंदर. आणि कधी टीव्हीवर बीव्हीवर बातम्यात लागले तर दिसायचे. तर ते तेव्हा मी बघितलं असल्यामुळं हे पिक्चरमधले जे विकी कौशलनं खरं खरं अगदी हुबेहूब भूमिका केलेली, भूमिका केली म्हणण्यापेक्षा, अभिनय केला म्हणण्यापेक्षा तो भूमिका जगलाय म्हटलं पाहिजे. आणि हा पिक्चर जरूर बघा. मग कुठला तरी बघायचा आणि मग म्हणायचं, "अरे काय पिक्चर हल्ली निघतायत." अरे पण ते चांगले निघतात ते तरी बघा ना तुम्ही. तो बघा, मिशन इस्तंबूल बघा अक्षय कुमारचा, असे पिक्चर बघा. हा काय रिव्ह्यू बिव्ह्यू नाही, कारण रिव्ह्यूला उशीर झालेला आहे. तर हा पिक्चर जरूर बघा. बाकी काय नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.